बी एस भणगे यांच्या स्मरणार्थ एक मल्टीडिसिप्लिनरी आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्स आज नेस वाडिया कॉलेजने आयोजित केली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मल्टीडिसिप्लिनरी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने ज्या उद्योगासाठी आपण विद्यार्थी तयार करत आहोत, त्या उद्योगामध्ये जे जे बदल होत आहेत, लोकलपासून ग्लोबलपर्यंत जे बदल होत आहेत, डिजिटलायझेशन होत आहे, वर्क फ्रॉम होम होत आहे, अशा अनेक बदलत्या संकल्पना येत आहेत. हायब्रिड लर्निंग, हायब्रिड वर्किंग अशा अनेक संकल्पनांचा आधार घेऊन आजची ही कॉन्फरन्स होती. निश्चितपणे आज जे विद्यार्थी आपल्या महाविद्यालयामध्ये शिकतायत, त्या विद्यार्थ्यांना उद्योग जगतामध्ये पुढची तीस वर्ष काम करायचंय आणि या तीस वर्षामध्ये होणारे बदल कसे असतील, ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह काय असेल, जागतिक बदलांचा याच्यावर परिणाम कसा होणार आहे, या सगळ्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत निश्चितपणे पोहोचण्यास मदत होणार आहे.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी doctor Vrushali Randhir, principal, Ness Wadia college of commerce, आपल्या सगळ्यांचं या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्ताने स्वागत करते. Doctor B S Bhanage memorial international conference आज आम्ही आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अ, रेणू शेमू मॅडम या उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने डॉक्टर पराग काळकर, vice pro V C, Savitribai Phule Pune university हे उपस्थित आहेत. माननीय गोल्हार सर कीनोट स्पीकर उपस्थित आहेत आणि या कॉन्फरन्समधून पुढची भावी वाटचाल जी आहे विद्यार्थ्यांसाठी, जी अतिशय आवश्यक आहे, शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, इंडस्ट्रियलिस्ट, एज्युकेशनलिस्ट या सगळ्यांच्यासाठी उपयोगी अशी ही कॉन्फरन्स ठरणार आहे.
सोसायटीच्या नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचा व्हाईस प्रिन्सिपल डॉक्टर प्रकाश चौधरी या नात्याने मी आपणा सर्वांचं आमच्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या late B S Bhanage memorial international कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी स्वागत करतो. मला आपणाला सांगण्याला आनंद वाटतो की गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही ही कॉन्फरन्स घेतो आहे आणि आमच्या माजी प्राचार्यांच्या स्मरणार्थ कॉमर्स, मॅनेजमेंट आणि बाकीच्या सोशल सायन्सेसच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्याचा आणि संशोधकांना या ठिकाणी येऊन आपले विचार मांडण्याचा, आपले पेपर्स प्रेझेंट करण्याचा असा हा अशी ही संधी या ठिकाणी मिळत असते. त्यानिमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा चांगला फायदा होतो. सध्या नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे आणि जागतिक स्तरावर आणि आपल्या राष्ट्रीय स्तरावर सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये, त्याचप्रमाणे औद्योगिक क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी डिजिटल क्रांती होत आहे.
I'm Professor Doctor Devidas Gholar. I head the Innovation Incubation Center at Savitribai Phule Pune University. Uh, I'm, I'm really grateful to be here uh, because I firmly believe that technology breeds innovation. And uh, innovation, if it has to happen, I think multidisciplinary and going interdisciplinary is the only way out.
Good morning. It's my indeed a pleasure to be here at the Ness Wadia College, who is organizing this very relevant topic on emerging global trends in the business.
I believe this is a very, very pertinent subject because, you know, now as we all know, the business dynamics are changing all over the world. So we need to adapt accordingly, and our young generation, who is the future of the uh, country or the any, you know, they need to also understand how the business dynamics have been changing. So unless, unless until they have been, you know, taught or, you know, to how to use this uh, technological or digitalization, because there is a lot of disruption also comes along with it. And
I'm an ex-Wadian. I've been a student here. I've been a faculty here for thirty years. And today I'm supporting the philosophy of the Wadian family.